राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, सोलापूर तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 20 जानेवारी 2025चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी 12,519 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव 2400 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर जास्तीत जास्त 3200 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. तर सोलापूर येथे 300 गाड्यांची आवक झाली होती. सोलापूर येथे 800 रुपयापासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांद्याला बाजारभाव निघाले आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 62,843 गोण्यांची आवक आली होती. गरवा कलर कर्नाटकाचा निप्पाणी येथील माल 3000 रुपयापासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज विकला. तर महाराष्ट्रातील फुल बिग साईज कांदा 3500 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदे 3200 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2800 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गरवा कांदा सोलापूर एरियातला कच्चा 2000 रुपयापासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा 2700 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.